नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने अवैधरित्या गावठी शस्त्र बाळगणाऱ्यास केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड पोलीस गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार गोकुळ कासार यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सिटी बस डेपो समोर सापळा रचून साहिल अभिषेक यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून देशी पिस्टल, जिवंत काडतूस ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
सायंकाळी अ, आमच्या डी बीचे ए पी आय सूर्यवंशी आणि हवालदार अ, गोसावी यांना एक बातमी मिळाली की सिटी लिंक बस स्टॅ बस स्टँडच्या अ, ठिकाणी एक इसम गावठी कट्टा घेऊन असल्याची त्यांना खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून सदर ठिकाणी अ, काल बावीसशे वाजेच्या सुमारास त्यांनी ते ठिकाणी जाऊन अ, सदर अ, व्यक्तीला मोठ्या शेतापणी ताब्यात घेतलं आणि त्याची झडती घेतली असता एक गावठी कट्टा आणि एक राऊंड त्याच्याकडून मिळालेला आहे. सदर इसमाचे नाव आहे साहिल आबिद शेख, वय एकवीस वर्ष, राहणार गोसावीवाडी. पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाने नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक बिडकर, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विष्णू गोसावी, विजय टेमगर, पोलीस शिपाई सागर आडणे, दत्तात्रय वाजे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, योगेश रानडे, नाना पानसरे, कल्पेश जाधव, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, संतोष पिंगळ आदींनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.